एकाच सांकेतिक भाषेत R H I N O म्हणजे P O J I S, T I G R म्हणजे S F H J U, तर त्याच भाषेत H O R S E कसे लिहावे? याचा काय संबंध हे आधी आपल्याला शोधून काढावं लागेल. अगदी त्याप्रमाणे मग यांचे बाकीचे संबंध येतील. हा जो शेवटचा आहे, शेवटच्या नंतर ओ आहे, ओच्या नंतर पी असतो, तो सुरुवातीला मांडला. आता एनच्या नंतर ओ असतो. आता आयच्या नंतर जो तिसरा आहे इकडे इकडे जे घ्यायचा, त्यानंतर एच च्या नंतर आय इथे घ्यायचा आणि आरच्या नंतरचा एस इथे घ्यायचा, असं घ्यायचं. अगदी त्याप्रमाणे बघा आता यामध्ये सुद्धा बघा, आरच्या नंतरचा इथे एस घेतला सुरुवातीला, ईच्या नंतरचा एफ इथे आला, जीच्या नंतर एच इथे आला, आयच्या नंतर जे इथे आलेला आहे आणि टीच्या नंतर यू इथे आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला H O R S E मध्ये सुद्धा तेच करावं लागेल की आपल्याला हा जो ईच्या नंतर एफ सुरुवातीला घ्यावा लागेल, एस च्या नंतर या ठिकाणी आपला दुसऱ्या क्रमांकाला टी घ्यावा लागेल, आरच्या नंतर जो आहे तो इथं आपला एस घ्यावा लागेल, ओच्या नंतर या ठिकाणी आपला पी घ्यावा लागेल आणि एच च्या नंतर या ठिकाणी आय घ्यावा लागेल. म्हणजेच उत्तर त्याचं हे मिळून जाईल. पाहूया हा प्रश्न. जर वाय चा दोन छेद तीन बरोबर झेड चा आठ छेद पंधरा तर वाय चे झेड बरोबर गुणोत्तर काय? मग यामध्ये काय करायचं आपल्याला, वाय चा म्हणजे गुणिले दोन छेद तीन बरोबर झेड इथे सुद्धा गुणिले आठ छेद पंधरा अशी मांडणी करायची. मग काय गुणोत्तर काढण्यासाठी झेड आपल्या इकडे घेऊन यावं लागेल, म्हणजे वाय छेद झेड होईल. त्यावेळी हा आठ छेद पंधरा दुसऱ्याला तसा राहील आणि हा जो दोन छेद तीन आहे इकडे जाऊन तो व्यस्त होईल, तीन अंशात छेदामध्ये दोन भाग द्यायचा. या ठिकाणी तीन एक तीन होईल, तीन पाच पंधरा होईल, इथे या ठिकाणी बे एक बे होईल, बे चोक आठ होईल, म्हणजे चार छेद पाच हे उत्तर येईल. आणि तेच गुणोत्तर म्हणजे आपल्याला तेच चार छेद पाच म्हणजे आपल्याला चाराच पाच असे म्हणता येईल.